स्वतःचे चारित्र्य स्वच्छ ठेवून राजकारण व समाजकारणात काम करणारे प्राध्यापक राम शिंदे यांच्या संघर्षाला विधान परिषद सभापतीपदाच्या रूपाने सर्वोच्च फळ मिळाले, असे गौरवोद्गार ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केले. सभापतीपदाच्या रूपाने भविष्यातही ते स्वच्छ काम करतील, अशी अपेक्षाही हजारे यांनी व्यक्त केली. सत्काराबद्दल आमदार राम शिंदे यांनी कृतज्ञता व्यक्त करताना सभापतीपदाच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्याची ग्वाही दिली. नगर जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर आमदार राम शिंदे यांच्या हातून झाले आहे. अहिल्यादेवींचा आदर्श समोर ठेवून नगर शहरातील सीना नदी आणि भिंगारनाला यांच्या स्वच्छतेची मोहीम हाती घ्यावी, अशी अपेक्षा पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केली. जिल्ह्यातील कुंदनमल फिरोदिया, बाळासाहेब भारदे, प्राध्यापक फरांदे यांनी वरिष्ठ सभागृहाचे सभापतीपद भूषवले होते. आमदार राम शिंदे यांना सभापतीपदाचा बहुमान मिळाला आहे, ही जिल्ह्यासाठी अभिमानास्पद बाब आहे, असे सत्यजित तांबे यांनी सांगितले. आमदार राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते अहिल्यानगर सावेडी येथील माऊली सभागृह येथे सर्वपक्षीय सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे, काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे मुरकुटे, दादाभाऊ कळमकर यांच्यासह संयोजन समितीचे भानुदास बेरड, ॲडव्होकेट अभय आगरकर, वसंत लोढा, संभाजी कदम, भगवान फुलसौंदर, किरण काळे, राजेंद्र फाळके, बाबूशेठ टायरवाले, सचिन पारधी, बाळासाहेब भुजबळ आदी उपस्थित होते.
मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांच्या जीवनामध्ये सातत्याने आजपर्यंत त्यांनी जसं अनेक ताईंनी आपल्याला सांगितलं आहे, किती परिश्रम केले, किती परिश्रम केले, त्या परिश्रमाला लागलेलं फळ आहे. आता जब त्यांना पुरस्कार हे त्या सगळ्या परिश्रमाला लागलेलं फळ आहे. तर मी अधिक काही बोलत नाही, कारण माझी प्रकृती बरी नाही. 90 वर्ष झाले, 90 वर्ष. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे, 90 वर्षामध्ये त्यांचा सत्कार करताना माझ्या हाताला तिळा एवढा सुद्धा डाग नाही, एवढं स्वच्छ ठेवलेलं आहे. आणि ते स्वच्छ असल्यामुळं ते कामही तसं स्वच्छ करतील असं मला विश्वास आहे. तर त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. कारण मी आधीच सांगितलं होतं, 90 वर्ष होऊन गेले. येण्याचं धाडस होत नव्हतं, पण काल रामजी शिंदे साहेब राळेगणला आले, त्यांनी आग्रह केला की तुम्ही आलं पाहिजे या कार्यक्रमाला, म्हणून नाविलाजास्तव मी इथे आलो. पण त्यांना एक आश्वासन मागितलं होतं की मी बोलणार नाही, कारण बोलण्यात आता राहिलं नाही काही. तर फक्त माझ्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो.
जास्त जवळीक सरपंच झाल्यापासून आणि त्यानंतर दुष्काळ निवारणाच्या मोठ्या कामात त्यांची एक संस्था DPP कार्यक्रमात होती. आम्ही त्यावेळेस काम करत होतो. कर्जत जामखेडमध्ये सरांनी काम केलं, नगर तालुक्यामध्ये आम्ही करत होतो. त्यामुळे अनेक वेळाच्या बैठका आणि चर्चा त्यामध्ये असायच्या आणि त्यातून सामाजिक काम करता करता पुढे सभापतीपद, मग पुढे जाऊन राज्यमंत्री, मग पुढे जलसंधारण कॅबिनेट मंत्री आणि आता राज्यातलं 2 नंबरचं सर्वोच्च पद म्हणजे विधान परिषदेचं सभापतीपद आपल्याला मिळालं. हा जो प्रवास आहे तो सर्व वक्त्यांच्या चर्चेतून आलेला आहे. नद्या एक काळी होत्या. एक ससेवाडीतून निघलेली सीना नदी का जी चोंडी आणि पुढे जाऊन सोलापूरकडे जाते आणि दुसरी आहे कापूरवाडीकडून येणारा भिंगार नालाच झाला इथं. तर आपण सीना नदी स्वच्छतेची एक मोहीम हाती घ्यावी अशी आपल्याला विनंती राहील, कारण आता नगरचं नामकरण अहिल्यानगर झालेलं आहे आणि अहिल्या देवींना खरा नामांतराचा काही द्यायचा असेल तर सीना नदीची स्वच्छता माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे, ती आपण हाती घ्यावी. कारण एक आता नुकतंच इंद्रायणीचा एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे स्वच्छतेचा.
त्यानंतर सरपंच झाल्याच्या नंतर अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झाली आणि मला असं वाटलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना त्यांच्या माहेरच्या कुळात दुसरा कुणीच सापडला नाही, मीच सापडलो का? पोस्ट ग्रॅज्युएट होऊन सुद्धा मलाच या कामाला लावलं आणि माझ्यावर किती बिकट परिस्थिती आली, असा माझ्या एकदा मनामध्ये प्रश्न आला. पण बघा परिस्थिती कशी आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. त्यांच्या माहेरचा कुळातला महाराष्ट्राच्या राज्यात सर्वोच्च पदावर जाण्याचा मान स्वातंत्र्य उत्तर काळात पहिल्यांदा मिळाला आणि देशात धनगर समाजाला हा पहिल्यांदा मान मिळाला संविधानिक आणि पीठासीन अधिकारी म्हणून.
7 तारखेला या देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती, गृहमंत्री, उपराष्ट्रपती यांना 6 आणि 7ला आता मी भेटायला जाणार आहे. त्यामुळे कधी कोणतं स्वप्न न बघितलेला माणूस आणि कधी बारीक मधल्या बारीक माणसाला मी कधी विसरलो नाही. आणि अण्णा हजारेंच्या हस्ते सत्कार, पोपटराव पवारांच्या उपस्थितीत सत्कार आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत सत्कार, हे मी माझं भाग्य समजतो. माझा जर जीवन पट पाहिला तर आम्ही जवळपास सुद्धा नगरला कधी गेलो आलो का नाही मला माहीत नाही लहानपणीच्या जीवनामध्ये. पण जे अण्णा हजारेंनी एकदाच का भूमिका घेतली की राज्यातले अनेक मंत्री घरी गेले, राज्यातलं सरकार सुद्धा पडायच्या भूमिकेत आलं. नव्हे तर त्यांनी घेतलेली दिल्लीमधली भूमिका केंद्रातलं सरकार देखील गेलं. असं एक उत्तुंग नेतृत्व आपल्या जिल्ह्याला लाभलेलं आहे. पोपटराव पवार देखील आमचे मित्र आणि सहकारी आहे. मी ज्यावेळेस कर्जत जामखेडचा भूमिपुत्र जरी हरला असला तरी अहिल्यानगरचा सुपुत्र राज्यात जिंकला. 19ला म्हणला, पप्पा पुढं होती एक गाडी, मागं एक गाडी होती, ती कुठे गेली? मी म्हणलं आता ह्याला काय करायचं, आता काय झालंय कसं सांगायचं? मी त्याला नागपूरला गेल्यानंतर ते आसनावर बसवायची होती दिवस, त्या दिवशी त्यांना बोललो होतो. त्याला ध्यान करून सांगितलं, पुढं बघ गाडी आहे का आता, मागे पण एक आहे. माझ्यासमोर उभा राहिलो तर कोणालाही उभा राहायचा अधिकार नाही माझ्यासमोर, बरोबर ना? आणि माझा जर माईक सुरू असेल तर इतरांचा कोणाचाही माईक सुरू नसतो. पण नेमकं कर्जत जामखेडनी का ऐकलं नाही हा कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.